शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आता पहिल्यांदा केळी केली, नरसीपूरचे माजी सरपंच आहेत आणि आपलं मार्गदर्शन यांनी घेतलं आहे. सुरुवातीला मशागती चांगल्या केल्या, रोपं आली, रोपं चांगल्या पद्धतीने लावली. बघू आता काय चाललं आहे त्यांचं. पहिल्यांदा केळी केली. सरपंच नमस्कार, नाव सांगा आपलं संपूर्ण.
नमस्ते. माझं नाव संतोष शिवाजी मोरे, नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
रोपं किती तारखेला आली ती?
रोपं 1 तारखेला आलती.
बरं, एक कितीच्या एक एक एकला?
नाही, 1-2ला आलती.
बरं, 1-2ला आली ती. रोपं आल्यानंतर लहान रोपं होते का मोठी आली का कशी आली?
रोपं जरा लहानच होती, मीडियम साईज होती, लई मोठी बी नव्हती, पण बऱ्यापैकी होती.
बरं,
जैनची असल्यामुळं तरी जैनची रोपं मिळाली, चांगल्या क्वालिटीची रोपं मिळाली.
जैनचे रोपं मिळाले तुम्हाला? चांगल्या क्वालिटीचे रोपं मिळाले. तर रोपं आणल्यानंतर रोपं सर्वसाधारण आपण 4 दिवस ठेवायला सांगितले तुम्हाला, ठेवली का 4 दिवस?
ठेवली की 4 दिवस ठेवली, चौथ्या दिवशी लावली रोपं. तोपर्यंत आम्ही त्याचं पाणी मारलं, त्याला औषध घेतली, मारली, जरा स्प्रे मारला एखादा.
बरं, रोपावर बी तुम्ही प्रक्रिया केली म्हणायचं.
हो, रोपं प्रक्रिया केली, सावली, ऊन सावली दिलं जरा त्याला.
बरं, ऊन सावली दिली. आता रोपं लावल्यानंतर प्रश्न असा येतो, आपल्याला प्रॉपर 3 ड्रिंचिंग द्यायला लागतात शेतकरी मित्रांनो. आणि ड्रिंचिंग देत असताना शेतकऱ्याकडून नियोजन करत असताना ह्याच गोष्टी हुकते. त्या काय होतं की ड्रिंचिंग पहिल्यांदा केळी करत असल्यामुळं कुठली ड्रिंचिंग द्यावी कुठली नाही, दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. शेतकरी मित्रांनो, काय असतं, केळी बाग करत असताना शेतकऱ्याचा डाव ही शेतकऱ्यालाच माहीत असतात. काय ह्याला मार्गदर्शक लागतो सुरुवातीला केळी करताना. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय असतो की आपल्याला प्रॉपर 3 ड्रिंचिंग द्यायची असते. त्या ड्रिंचिंग पहिल्यांदा आपल्याला काय द्यावी लागते की सुरुवातीला ह्युमिकचे ड्रिंचिंग द्यावं लागते. त्यानंतर तुम्हाला सांगतो 2 नंबरला बुरशीनाशकचे ड्रिंचिंग द्यावं लागते आणि 3 नंबरला मायक्रोन्युट्रिएंट ड्रिंचिंग द्यावं लागते.
3 किलो एका बॅरलला गुळ घातला होता आणि झायटोनिक एम एक 2.5 किलो एका बॅरलला
बरं, ती प्रत्येक झाडाला किती मिलियन दिलं?
घातला. ते 140 मिलियन दिलं.
बरं, केळी करत असताना आता तुम्हाला ऊसाचा अनुभव पाहिला, ऊस बरा का केळी बरी?
तर काय आम्ही पहिल्यांदाच लावले, पण आता केळी तर फायदा होतो जास्त ना, त्यामुळं थोडा रिस्क तर रिस्क आहे, रिस्क थोडे घेतलं तर थोडे रिस्क.
हां, रिस्क पण आता काय माणसं, आता मी गावातनं येत होतो, गावातनं मित्रमंडळी काय म्हणली की आपण नेहमी आता गावात यायचं कमी झाले तर रानातच सारखं आहे.
हां,
तर हे काय नेमकं रानात काय करता तुम्ही ह्या केळीत आता?
रानात आता कसं आहे, केळीला काय कमी जास्त लागतंय, ड्रेसिंग करावं लागते का, रोपांना काय झालंय का, प्रत्येक रोप धरून बघावं लागतंय त्याला.
हां, बरोबर.
एका रोपागानीच आता जवळजवळ माझी 3100 रोप आहे ती, रोपागानीच फिरतोय, त्यामुळे आता वेळ गेलेला कळतच नाही.
म्हणजे बर, हां, रोपागानीच फिरताय दिसतंय. पण आता मित्रमंडळीला वाटतंय सरपंच आपलं गावात नाही तर नेमकं कुठं आहे ते एक महिना झाला असं मला एक जण म्हणलं.
हां,
तर त्या सगळ्या हां, <laughs> बरं बरं, ठीक आहे, असू द्या.
होय की, पण आता केळीच्या बागेत
केळीची बागेत.
मित्र आहेत की आमचे वस्तात, बरोबर आहे, दोघांनी केळी केली.
हां हां, तर बघा,
केळी असल्यामुळे आमचे जवळ जिवलग मित्र आहेत वस्तात, दोघांचे दोघं बाग आहेत, त्यांच्या बागेत मी, ते माझ्या बागेत ते असतात.
हां, जीवलग मित्र आहेत. बरं बरं, आता जीवलग मित्र आहे, पहिल्यांदा आपाचं बघून वस्ताद आहे, त्यांनी पण केळी केली.
हो.
वस्ताद नमस्ते.
नमस्ते.
केळी लावली काय पहिल्यांदा तुम्ही?
हां, लावली.
बर बर. पहिलं ऊस लावत होता, मग ऊस लावलेला बरा का केळी लावलेली बरं?
हां, ऊसाचं क्षेत्र.
बांधल्यासारखं होतंय का काय नेमकं?
नाही, केळीला काय थोडा अपदावं लागते ऊसापेक्षा.
बर,
आबादल्यानंतर त्यातनं फायदा बी तसाच आहे.
बघू तुमच्याही बागात आपण विजिट देऊ, काय चाललंय बघू तुमच्याही बागाचं.
हां.
तर केळी बागादारांना काय सांगायचं तुम्हाला? पहिल्यांदा तीन ड्रिंचिंग घ्यावं लागते, तुम्ही घेतले का नाही?
हां, 3 ड्रिंचिंग घेतल्या, 2 फवारणी घेतल्या.
आज कितवा दिवस आहे पहिला?
आज 15 दिवस झाले.
15 दिवस झाले. 15 दिवसात तुम्ही ह्या झाडाची ग्रोथ बघू शकता. 2 वाजता आम्ही या ठिकाणी व्हिडिओ करतोय आणि 2 वाजता अशा पद्धतीने ह्या झाडाची ग्रोथ आहे. दर किती दिवसाला ड्रिंचिंग दिले?
पहिली दिली दुसऱ्या दिवशी, परत तिथनं चौथ्या पाचव्या दिवशी दिली, परत चौथ्या पाचव्या दिवशी दिली, एक दिवसाने परत सातव्या दिवशी दिली.
बर
असं 3 ड्रिंचिंग झाले आजपर्यंत आमच्या एक 15 दिवसात.
बर. ड्रिंचिंग देत असताना तुम्हाला एक काळजी घ्यायला सांगितली होती, झाडाच्या थोडंसं साईडला ड्रिंचिंग द्या म्हणून. आता इथं काय झालं, ही ड्रिंचिंग थोडी मजूर वर्ग असते ती काय त्यांना माहिती नसतं हो. त्यांनी आपलं दिलेलं दिसतंय सरळ बोर्डात फेकून दिले.
आम्ही थोडा विश्वास टाकला त्यांच्यावर, बुडात झाले, हलगर्जीपणा झालाय जरा टाकणाऱ्यांकडून, कुठं कुठं पानं जळले ड्रिंचिंगमुळे, पण ती एक आता पुढच्या ड्रिंचिंगला घेऊ काळजी आम्ही ते.
आता हे हां हां हां. तर ड्रिंचिंग देत असताना प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या
तर आम्ही स्वतः उभा राहू आणि ड्रिंचिंग घेऊ. स्प्रे देताना आम्ही स्वतः उभा राहू आणि स्प्रे घेऊ.
बरं आता दुसरं ड्रिंचिंग झालं, आता तिसरं ड्रिंचिंग मायक्रोन्यूटनचं द्यावं लागतं. मायक्रोन्यूटनचं ड्रिंचिंग देऊन आता किती 3 दिवस झालं का?
3 दिवस शुक्रवारी देऊ मायक्रोन्यूट्रन तुमचा.
शुक्रवारी दिलं म्हणजे बरोबर 4 ते दिवसाला तुम्ही ड्रिंचिंग दिले शुक्रवारी.
हो,
ते मायक्रोन्यूटन म्हणजे काय दिलं त्यांनी?
मायक्रोन्यूट्रनमध्ये
बरं ठीक आहे, मायक्रोन्यूटनमध्ये सगळं येतं, जे काय झाडाला घटक लागतात ते येतात.
हो
आपल्याला तर एवढं डिटेलमध्ये जायचं नाही. पहिल्यांदा केळी केलेली असते, त्यात औषध तोंडपाट नसते ती.
एवढी तोंडपट नाही.
तर हळूहळू तुमचं सगळं तोंडपाट होईल असं वाटतंय आम्हाला, कारण हे झाडाची ग्रोथ जर बघितली तर नवीन शेतकऱ्याला या गोष्टी शक्य होत नाही.
हो, नक्की होईल.
त्या बघू शकता आपण प्रत्येक झाडाचा पोगा सरळ आहे. अशा पद्धतीनं नियोजन केलं आहे आपण. तर हे कदम वस्ताद आहेत, आता ह्यांना विचारू जरा. वस्ताद, आता हे आपाच्या बागात आहे तुम्ही आणि दोघंही पहिल्यांदा केळी केली. आता हे तुमच्या आणि आपाच्या बागात काय फरक वाटतोय? दोघांनी बरोबरच लावली?
नाही, सेम रोप आहे दोघांची बी अशीच आहे.
बरं बरं बरं, दोघांची समान वाटते का?
हां, त्यामुळे तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही जे मार्गदर्शन केले त्या पद्धतीने आम्ही
चालेल.
हां, म्हणजे अर्थात आपण जर सांगितल्याप्रमाणे शेड्यूल घेत असलो तर नुकसान होत नाही.
बागाला नियोजन चालू आहे. हां. हां, घेत आहे.
आता वापसा कंडिशनचा विषय लय महत्त्वाचा असतो. आपल्या शेतात पाणी जास्त होणे. आता आपण काय केले, 2 लिटर या ठिकाणी टाकले ते, 2 लिटर टाकले ते, त्याचा पाण्याचं शेड्यूल काय केलंय की तंतोतंत आहे. पाण्याचं शेड्यूल अगदी तंतोतंत आहे तुमचं. पाण्याचं शेड्यूल कसं आहे 16 दिवसात सांगा जरा.
पाण्याचा शेड्यूल आम्ही एक दिवसाआड घेतोय, अर्धा तास एका प्लॉटला घेतोय. साधारण चार प्लॉट आहे, 4 वाल आहेत आमचे.
बरं बरं
अर्धा अर्धा तास म्हणजे 2 तास पाणी सोडतोय 2.5 चक्रावर.
बरं बरं. पाण्याचं नियोजन काय, विहिरीचं आहे का नदीचं आहे पाणी?
विहिरीचं बी आहे, नदीचं आहे, पण विहिरीचंच सोडतोय आम्ही सध्या.
बरं, विहिरीचं सोडताय. विहिरीचंच पाणी द्यायला पाहिजे केळी बागाला.
हो,
आता आपला हा विषय झाला ड्रेंचिंगचा, 3 ड्रेंचिंग प्रॉपर तुम्ही दिल्या. आणि दुसरा विषय तो स्प्रेचा. स्प्रेमधून एखादं काय तुम्ही दिले का टॉनिक वगैरे?
NPK दिले, NPK दिले.
NPKचा स्प्रे मारलाय.
हां, मायक्रोन्यूट्रन कीटकनाशकाचा दिला आहे, मायक्रोन्यूट्रन दिलं त्याला.
आणि अजून कीटकनाशकाचा स्प्रे मारणं अत्यंत महत्त्वाचं असते. बरं बरं, कीटकनाशकाचा स्प्रे तर द्यायलाच लागतोय. कीटकनाशकाचा स्प्रे देणं अत्यंत आवश्यक आहे. आता काय झालंय या ठिकाणी ड्रिंचिंग झाडावर गेल्यावर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण, हे असं पानं करपलेले आहेत.
हे अशा पद्धतीनं पानं पाहिजे, हे दोन पानं करपून गेली. ड्रिंचिंग देत असताना काळजी घेतली पाहिजे. आता उन्हामुळं थोडंसं हे पान सुकलेलं आहे, पण पोगा सरळ चालतोय, पोगा सरळ चालतोय. ह्याचा अर्थ हे आज 16व्या दिवशी रोप आपलं 13व्या 14व्या दिवशी चिटकून निघालंय. तर आता शेगाटोकाचा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना भरपूर त्रास झाला आहे आणि आपल्या बागेत पहिल्यांदा केळी करत असताना शेगाटोका कुठल्याच प्रकारे आला नाही, ही एक महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. आता रोगाची माहिती तुम्हाला हळूहळू होईल की शेगाटोका काय असते, कुठला अनेक बरंच रोग आहे त्या केळीवर, लाल कोळी असतोय, सनबर्निंग असतंय, या सगळ्या गोष्टी. तर आता हे कसं आव्हान तुम्हाला कसं वाटतंय?
सर्व आव्हान पेलो आम्ही, काय कुठल्याही रोगाला आपली बाग बळी पडणार नाही, काळजी घेणार आहे आम्ही. कारण औषधाचं बी नियोजन आहे आमचं.
तर तुम्हाला
विनोद पराडे आम्हाला कसं आहे मार्गदर्शन करते ते, पण तुमचं एक मोठं मोलाचं मार्गदर्शन अभिमन्यू तुमच्या मित्रांचं, त्याच्यामुळं आम्हाला काय बागेत अडचण येणार नाही.
बर हां, पराठे सरांच्या ॲग्रोचं नाव सांगता येईल का आपल्याला?
संजीवनी कृषी सेवा केंद्र आहे.
संजीवनी संगम.
हां हां, संगम.
हां, नाही औषधोपचार चांगला दिला त्यांनी, औषध क्वालिटीची ह्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे थोडं?
औषधं एक नंबर देते ते, औषध चांगल्या क्वालिटीचे असते ते आणि मार्गदर्शन बी करते चांगले आम्हाला.
हां हां, बरं बरं.
वेळोवेळी कुठलं औषध वापरायचं काय वापरायचं जर आम्ही सांगितलं तर ते सांगतात बाबा हे वापरा ते वापरा, आणि चांगला मोलाचा सल्ला त्यांचा असतोय विनोद सरचा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपली औषधं आणत असताना औषधं क्वालिटीची आणा. औषधं क्वालिटी आणल्याशिवाय अशा पद्धतीने तुम्हाला ग्रोथ या ठिकाणी मिळणार नाही. औषधं क्वालिटीची वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला आता इथून पुढं आपण सुरुवातीपासून सांगितलं होतं डबल नांगरट करा, लॅटर एकच टाकायला सांगितलं होतं, पण दोन टाकले, ठीक आहे, काय हरकत नाही. पाण्याचं नियोजन चांगलं आहे. सुरुवातीला 1-2 महिने एक लॅटरच असावे असं मत आहे सर्वच केळी बागादारांचं, आणि 3-2 महिन्यानंतर 2 लॅटर टाकले तर काय हरकत नाही. पण पाण्याचं शेड्यूल तुम्ही चांगलं ठेवलं आहे. तर आता इथून पुढं तुम्हाला ही जी केळी बाग आहे, ही केळी बाग करत असताना बरीच आव्हानं आता ह्या वर्षी निर्माण झाली शेतकऱ्याकडे महाराष्ट्रात. तुम्हाला काय वाटतंय का ह्या संदर्भात, आव्हान वाटतंय का केळीबद्दल?
आम्हाला कसं आहे माहिती आहे का, आव्हानाला लढायची सवय आहे ना, आव्हानाला तोंड देणारी माणसं आहे आम्ही, त्यामुळं अशक्य काही वाटत नाही आम्हाला, सगळं शक्य करणारी माणसं आहे कसल्या गोष्टी क्षेत्रात.
हां, नवीन बरं बरं. आता नवीन केळी केल्यावर दोस्त मित्र भेटत असतात, विजिटला येत असतील, कोण काय काय म्हणतंय का शेजारी नवीन, काय तुम्हाला भीती भीती घालते ती का केळीची?
हो हो, भीती घातली तरी पण आम्ही भिणारी माणसंच नाही ना, आम्ही कशावर बी मार्ग काढणारी माणसं आहे.
कारण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना किंवा भारतातल्या शेतकऱ्यांना कसं आहे, पहिल्यांदा केळी करत असलं का नाही, मार्गदर्शक जे त्याचा अनुभव वेगळा असतो आणि प्रत्येकाचा अनुभव वेगळा सांगितल्यावर काय होतंय, आपलं कन्फ्युजन होतंय. तर आपल्याला असं काय होतंय का?
आम्ही कधीच निगेटिव्ह बघणारी माणसं नाही, 100% केळी यशस्वी करून दाखवणार.
हां, तर आपाचा कार्यक्रम असा आहे, करेक्ट कार्यक्रम असतोय कुठल्याही क्षेत्रात असू द्या. पाठीमागं आपण व्हिडिओ केला तेव्हा शेअर मार्केटचा विषय घेतला होता. तर हे शेअर मार्केटच्या संदर्भात बऱ्याच जणांनी व्हिडिओ पाहिला, काय तुम्हाला फोन बिन आले कोणाचं?
हो, आले ना मित्रांचे भरपूर फोन आले.
हां, असं शेअर मार्केटचं बरं चाललंय का आता कसं काय?
शेअर मार्केटचं एक नंबर चालू आहे, शेअर मार्केट जोरात आहे आणि आता केळी बी जोरात जोरात तशीच येईल शेअर मार्केटसारखी.
हां, तर केळी एकदम जोरात जाण्याची आपा, केळी जोरात आली पाहिजे.
हो.
आता हे आपण एक दुसरा व्हिडिओ आहे आपला, तर पुढं भविष्यात जाऊन आपण या ठिकाणी एक सर्वसाधारण आता बांधणी झाल्यानंतर तिसरा व्हिडिओ बनवणार, तर आपल्याला त्यावेळेस ही बाग दाखवायची, तर बाग एकदम टॉपमध्ये आली पाहिजे.
अहो, टॉपमध्ये येणार बाग, बागायसारखी बाग आणतो.
हां, तर शेती करत असताना महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी काय केले आता?
सर्व आव्हानाला तोंड देणार आहे आपण, कसला त्याच्यावर रोग येऊ देणार नाही, बाग एक नंबरची आणणार आहे.
हां, तर इतर शेतकऱ्याला महाराष्ट्रातील एक संदेश मला असं तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. नवीन केळी बागायतदार आहेत आणि माहिती बऱ्यापैकी कमी आहे आणि तुम्ही माहिती कमी असूनही जसं सांगितलं तसं शेड्यूल वापरलं आहे, तर सर्व शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे?
मला सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे काय, आपण फळं बागाकडे वळालंच पाहिजे. कसं होतं, आपण पारंपरिक पद्धतीनं कुठं ऊस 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 आपण पूर्वीपासून करतो, थोडा शेतीत बी बदल केला पाहिजे. केळी झाली की ऊस पाहिजे, ऊस झाला की परत केळी पाहिजे, परत बागा पाहिजे, त्या आंब्याच्या बागा पाहिजे, त्या डाळिंबाच्या बागा पाहिजे, त्या बागाकडे वळलं पाहिजे आपण.
हां, तर शेतकऱ्यांना अशा पद्धतीने शेती केली पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, शेती पद्धतीने चांगल्या पद्धतीची केली पाहिजे.
हां
आपला माल होणारा एक्सपोर्ट झाला पाहिजे.
हां, एक्सपोर्टर माल काढायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळं सांगेल त्याप्रमाणे शेड्यूल केलं तर लय उत्तम राहील.
हां,
आता वस्ताद आहे तिथं आपलं आयुष्य पूर्ण पैलवान आपण, आणि पैलवान गावात पंचकृषीत आपलं नाव प्रख्यात आहे. नरसिंहपूर पंचकृषीत आपलं युवकांचं प्रेरणास्थान म्हणून आपल्याला ओळखलं जातं. तर ही पैलवानाची जिंदगी कशी असते थोडक्यात सांगता का जरा?
पैलवान म्हणजे पैलवानच आहे, पैलवान ब्रँड आहे. <laughs>
हां, ब्रँड आहे, ब्रँड आहे, वस्तादांनी सांगितलं ब्रँड आहे, तर आपण काय म्हणायचं तुम्हाला?
खरं आहे पैलवान, खरं बोललं वस्ताद, पैलवान म्हणजे पैलवान, पैलवानाची शान आहे. कुठेही गेलं तरी पैलवान तो पैलवानच राहतो.
हां, पैलवान ब्रँड.
वस्ताद माझ्या संघ असला तरी गावाची शान राहते सगळीकडेच.
हां, नाही नाही,
पैलवान पैलवान असल्यामुळं कसं आहे, नाव म्हणजे वस्ताद काही साधन आहे, वस्ताद म्हणजे वस्ताद.
हां हां, तर वस्ताद ही पैलवानाची जिंदगी अतिशय खडतर असते आणि चांगली पण असते आणि बऱ्याच संकटाचा सामना करत करत या गोष्टी कराव्या लागतात. तर तुम्ही शेती आता करता या सगळ्या गोष्टी करून त्या क्षेत्रात हे नाव कमवलं, आता शेतीत हे नाव तुम्ही कमवताय, केळीची बाग केली, तर तुम्हाला या सर्व गोष्टीला तुमच्या आम्ही शुभेच्छा देतो. आणि आपण तुम्हाला केळीचा बाग एक्सपोर्टला नाही गेला तर आपल्या व्हिडिओचा सगळा मूड खराब होईल.
अहो, 100% केळी एक्सपोर्टच होईल आपली.
केळीचा हां की
आज तुम्हाला सांगतो, तुम्ही केळी एक्सपोर्ट करताना तुमचा आपण व्हिडिओ होऊन निघाला आपला, हे तुम्हाला ग्वाही देतो.
बरं बरं. तर बघा, नरसिंहपूरचे सरपंच आहेत आणि अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी नियोजन या बागेत केलं आहे. तुम्ही कुठलाही रोप बघू शकता. आता या रोपाचं बघा तुम्ही, पोगा कसा चालतोय. उत्कृष्टरित्या 3 ड्रेंचिंग दिल्यामुळं अतिशय मस्त ग्रोथ या झाडाने पकडलेली आहे. मुळे आम्ही आता उकरून बघितली, मुळे पण एकदम छान अशी या ठिकाणी चालत आहे. तर सर्वात शेवटी तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो.
महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत, भारतातील शेतकरी आहेत, आपल्या पंचकृषीतील शेतकरी आहेत, अनेक केळीवर वेगवेगळे रोग आले. आता शेगाटोका आलाय, पानं करपल्यासारखी दिसतात, परंतु शेतकरी मार्गदर्शन घेत नाहीत कोणाचं आणि सल्लाही कोणाचा ऐकत नाही. तर अशा शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे?
कुणाचा तरी सल्ला ऐकलं पाहिजे. कसं आहे, सल्ला ऐकून आपण म्हणजे त्या नियोजनानं बागा आपली हे केले पाहिजे. कसं होतं, माणसाला कसं आहे, कुठल्याही क्षेत्रात गुरु लागतो. तसं आपण ज्यावेळेस नवीन या क्षेत्रात येतोय त्यावेळेस आपल्याला जे सल्ला देतात ते गुरु मानूनच आपण त्यांना त्यांचं मार्गदर्शन घेऊनच आपण पुढं चालावं, तरच आपली बाग सक्सेस होत असते.
तर तुम्हा दोघांनाही पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.